आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी पूजा गायकवाड, Swanand News मध्ये आपलं स्वागत. चर्चा होणारच. बदलापूर पूर्व आणि पश्चिम police ठाण्याच्या हद्दीमध्ये लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी लागलेल्या आचारसंहितेचा भंग कोणीही करू नये यासाठी रूट march काढण्यात आला. या रूट march मध्ये कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी police यंत्रणा सज्ज झाल्याचे दिसून आले. या रूट march ची सुरुवात बदलापूर पश्चिम police ठाणे हद्दीमध्ये सकाळी नऊ वाजता झाली. बदलापूर पश्चिमेचे वरिष्ठ police निरीक्षक लक्ष्मण सारीपुत्र आणि बदलापूर पूर्वेचे वरिष्ठ police निरीक्षक दीपक देशमुख यांच्या नेतृत्वाखाली हा रूट march काढण्यात आला. बदलापूर गाव ते रमेशवाडी, बदलापूर स्टेशन पश्चिम तसेच बाजारपेठेच्या मेन रोडने बदलापूर पूर्वेतील स्टेशनपाडा आणि आगरआळी ते गांधी चौक आणि शिवाजी चौक, त्यानंतर खरवई नाका ते जुवेली या भागात काढण्यात आला. या रूट march मध्ये राज्य राखीव police दलाच्या तुकडीसह बदलापूर पूर्व आणि बदलापूर पश्चिम police ठाण्याचे कर्मचारी आणि अधिकारी शस्त्रांसह आणि आपल्या वाहनांसह सामील झाले होते. निवडणूक काळात कोणतीही अप्रिय घटना घडू नये तसेच कायदा सुव्यवस्था राखली जावी आणि आचारसंहितेचा भंग कोणीही करू नये आणि शांततेच्या वातावरणात निवडणुका पार पाडाव्यात यासाठी रूट march चे आयोजन करण्यात आले होते. तन्मय सोहणी, Swanand media, बदलापूर.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.